अरे किती कला आहे देवाची. पाहू जाता
एक देव, पाहू जाता एक देव, याने निर्मिले सर्व, याने निर्मिले सर्व.
अन्न पाणी
अन्न पाणी तोची देतो, अन्न पाणी तोची देतो, प्रेम सर्व सांभाळितो, प्रेम सर्व सांभाळितो.
असा तो परमेश्वर, आणि त्याला आपण आठवत नाही. काय सांगा, केलेले उपकार न आठवणारे कृतघन जन्माला कसे आले असतील देव जाणे बा. अरे उपकार घ्या काही थोडा
बहु उपकार, काही थोडा बहु उपकार.
ऐकू नका हो, जरा लक्षात घ्या. काय लागत त्या बोला का टमटम करायचे, लेकर हे बाळ हे खाणं हे पिणं हे. अरे लेकरा बाळाला काय तू साऱ्या दुनियाला पोचशील, पण जरा बाबाच्या शब्दाकडे लक्ष द्या. कष्टाला जे कष्टाला रात्रंदिवस कष्ट करा ना.